हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या घरामध्ये आणि तुमच्या समाजामध्ये तुम्हाला किंमत असावी? तुम्ही जे बोलता, जे सांगता ते लोकांनी ऐकावं? मग मी आज तुम्हाला अशा सात गोष्टी सांगणार आहे की त्या जर तुम्ही तुमच्या आयुष्यात लागू केल्यात तर तुम्हाला समाजामध्ये आणि तुमच्या घरामध्ये किंमत मिळेल. पण टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड, सुरुवात करूया. पहिलं आहे, स्वतः प्रथम स्वतःला किंमत द्या. फ्रेंड्स, जर तुम्हाला असं वाटत असेल की दुसऱ्याने तुम्हाला किंमत द्यावी तर सर्वप्रथम तुम्ही स्वतःला किंमत द्या. पहिल्यांदा तुम्ही स्वतःला समजवा की मी बेस्ट आहे. जर तुम्ही स्वतः स्वतःला कमी लेखत असाल तर हे जग तुम्हाला कधीही किंमत देणार नाही. जर तुम्ही कोणतंही काम केलं असेल तर पहिल्यांदा स्वतःवर विश्वास ठेवा की मी जे काम केलंय ते चांगलंच केलंय. आणि तुम्ही जे काम केलेलं आहे त्या कामाचं क्रेडिट सुद्धा स्वतःच घ्या. आपल्या मिडल क्लास लोकांना स्वतःच्या कामाचं क्रेडिट घेता येत नाही. याचं मी तुम्हाला एक उदाहरण देते. मी स्वतः एक महिला आहे तर मी महिलांच्याच रिलेटेड तुम्हाला उदाहरण देईन. फक्त तुम्ही ते उदाहरण तुमच्या आयुष्याशी जोडण्याचा प्रयत्न करा. जर आपण एखादा पदार्थ बनवला आणि तो आपल्या कुटुंबाला, आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या सहकाऱ्यांना आपण खायला दिला आणि तो जर त्यांना खूप आवडला आणि त्यांनी आपली स्तुती केली तर आपण काय म्हणतो? अरे अरे मी कुठे इतकं छान बनवते, माझी आई तर यापेक्षा खूप जास्त छान बनवते, मला तर माझ्या आईसारखं बिलकुल बनवताच येत नाही, माझ्या आईच्या हाताला तर एकदम अप्रतिम चव आहे. ही आपली मिडल क्लास मेंटॅलिटी आहे. आपल्याला जर कोणी क्रेडिट देत असेल तर आपल्याला ते क्रेडिट घेता येत नाही, कारण आपण स्वतःला कमी लेखतो. जर कोणी तुमची स्तुती केली असेल तर त्याला नाही नाही म्हणू नका. त्याने तुमची स्तुती केली याबद्दल त्याला thanks म्हणा. जर एखाद्याने तुमची स्तुती केली तर त्याला फक्त थँक्सच म्हणा. इकडची तिकडची वायफल बडबड करून उगाच तुमची किंमत कमी करून घेऊ नका. जर एखादं काम तुम्ही चांगल्या प्रकारे केलं असेल तर त्याचं क्रेडिट सुद्धा नक्की घ्या. तुम्ही हे काम उत्तमरित्या करत असल्यामुळे लोक तुमच्याशी इम्प्रेस होतील आणि तुमचा एक चांगला प्रभाव त्यांच्यावर पडेल आणि तुमच्या टॅलेंटमुळे चार चौघांमध्ये तुमची किंमत वाढेल. दुसरं आहे, मोजकं बोला. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी मोजकं, महत्त्वपूर्ण आणि जिथं गरज आहे तिथंच बोलणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कोणी विचारलं की आजचा दिवस कसा गेला तर त्याला एका शब्दामध्ये उत्तर द्या, ठीक किंवा चांगला. आणि जर तुमचा दिवस खराब गेला असेल तर उगाच लोकांना सांगू पण नका, कारण लोक तुम्हाला बस फॉर्मॅलिटी म्हणून विचारत असतात, हाय कसा आहेस, कसा गेला आजचा दिवस, असं ते विचारत असतात. आणि जर त्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या रडगाणे सांगत बसलात की तुमचा दिवस कसा खराब गेला, तो तुम्हाला वैतागेल आणि पुढच्या वेळी तो तुम्हाला कधी विचारणारही नाही की तुमचा दिवस कसा गेला. तुम्हाला बघून तो लांबूनच पळून जाईल. म्हणून जेव्हा पण कधी तुम्हाला कोणी विचारेल की तुझा आजचा दिवस कसा गेला, तेव्हा त्याला एका शब्दामध्ये ठीक किंवा चांगला असंच सांगा. पूर्ण दिवसभरचं रामायण त्याला सांगत बसू नका. जर एखादा व्यक्ती तुम्हाला सहजच भेटला तर त्याला हाय बाय करायचं सोडून जर तुम्ही इकडचा तिकडचा पोथीपुराण सांगत बसलात तो तुम्हाला बावलटच समजेल आणि कोणतीही किंमत देणार नाही. जर तुम्हाला कुठेही बोलायची संधी मिळाली तर तिथे वायपल बडबड न करता मुद्देसूद आणि महत्त्वपूर्णच बोलत जा.
आणि जिथे गरज नाही तिथं बिलकुल बोलू नका, शांत राहा. असं केल्याने तुमची समाजामध्ये किंमत वाढेल. त्यानंतर तिसरं आहे, घरातली भांडणं कधीही कोणाला सांगू नका. जर तुमच्या घरामध्ये कोणतेही वाद होत असतील तर ते बाहेर जाऊन सांगू नका. लोकांना घाण सवय असते घरातली छोट्यातली छोटी गोष्ट पण बाहेर जाऊन सांगायची. जर तुमचं पती पत्नीचं घरात भांडण झालं असेल तर कधीही आपल्या पतीबद्दल बाहेर जाऊन लोकांना काही सांगू नका किंवा आपल्या पत्नीबद्दल बाहेर जाऊन लोकांना काही सांगू नका. तुमच्या पत्नीसोबत झालेला वाद किंवा पतीसोबत झालेला वाद जर तुम्ही बाहेर जाऊन सांगत असाल तर त्यामुळे तुमच्या पतीची किंवा पत्नीची समाजामध्ये किंमत कमी होते. जेव्हा तुम्ही घरातली भांडणं बाहेर जाऊन लोकांना सांगता तेव्हा लोक तुम्हाला कॉन्फिडन्स देतात की तूच बरोबर आहेस. जरी तुम्ही चुकलेला असाल तरी ते तुम्हाला सांगणार नाहीत की तू चुकीचा आहेस. आणि जरी तुम्ही चुकीचा असलात तरी तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की मी बरोबरच आहे. आणि या गोष्टीमुळे तुमच्या घरातला वाद मिटायचा सोडून वाढतो. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातले वाद बाहेर जाऊन सांगता तेव्हा फक्त लोकांची मजा होते, दुसरं काहीही होत नाही. आजकाल जग खूप स्वार्थी आहे, त्यांना तुमच्या सुखादुःखाशी काहीही लेणं देणं नाही. म्हणून उगाचच तुमच्या घरातले वाद चव्हाट्यावर मांडू नका. जे लोक तुमच्या तोंडावर तुमचं सांत्वन करतात तेच मागून जाऊन तुम्हाला हसतील. आणि जर तुमच्या घरात कोणता वाद असेल, पती पत्नीमध्ये कोणता वाद असेल तर कधीही तो वाद मिटवायला तिसऱ्या व्यक्तीची मदत घेऊ नका. फ्रेंड्स, ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे म्हणून सदा लक्षात ठेवा. जर तुमच्या घरात कोणता वाद झाला असेल तर प्रयत्न करा तो स्वतः सोडवण्याचा. जर तो सोडवण्यासाठी तुम्ही तिसऱ्या व्यक्तीची मदत घेत असाल तर तुम्ही जगाला दाखवून देता की तुम्ही सक्षम नाहीत तुमच्या घरातला वाद मिटवण्यासाठी. तुम्ही तुमचा वाद मिटवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घेऊन तुम्ही स्वतःला जगासमोर लूजर प्रेझेंट करता. आणि ज्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या घरातली भांडणं मिटवायला बोलवता तो नंतर तुमच्या घरातली भांडणं जाऊन चव्हाट्यावर मांडेल आणि त्यामुळे तुमच्या घराची नाचक्की होईल. म्हणून तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही घरातील सदस्य मिळून घरातच सोडवा. बाहेरच्या व्यक्तींना तुमचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी बोलवू नका आणि तुमच्या घराची नाचक्की करून घेऊ नका. चौथा आहे फ्रेंड्स, जशास तसे वागा. तुम्हाला जर या जगामध्ये जगायचं असेल ना तर सर्वात प्रथम चांगलं बनणं बंद करा आणि जशास तसे वागायला शिका. जर समोरचा व्यक्ती तुमच्याशी वाईट वागत असेल तर उगाचच तुम्ही त्याच्याशी चांगला वागण्याचा प्रयत्न करू नका. जर तो तुम्हाला वाईट वागत असेल तर तुम्ही पण त्याच्याशी वाईटच वागा. जर तुम्ही संपूर्ण जगासोबत चांगलं वागण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही सदा तुमच्या आयुष्यात दुःखीच राहाल, कारण जी लोक वाईट आहेत ती तुमच्याशी वाईटच वागतील आणि अशा लोकांमुळे तुम्ही सदा दुःखी राहाल. जर तुम्ही जशास तसे वागणारे असाल ना तर लोक कधी तुम्हाला त्रास देणार नाहीत. जर एखाद्याने तुमच्यावर एक वार केला ना आणि त्याच्यावर तुम्ही पलटवार केलात तर तो तुम्हाला पुन्हा कधीही त्रास देणार नाही. जर तुम्ही गांधीजींचे विचार घेऊन जगणार असाल की तुमच्या कोणी एका कानाखाली मारली की लगेच दुसरा गाल पुढे करायचा, तर तुम्ही या जगात कधी जगू शकणार नाही, कारण आताचं जे जग आहे ते खूप बदललेलं आहे.
आताच्या जगामध्ये जर तुमच्या कोणी एका कानाखाली मारले असेल तर तुम्ही त्याच्या दोन कानाखाली मारा, तरच या जगामध्ये तुम्ही टिकू शकाल आणि तुम्हाला या जगामध्ये किंमत मिळेल. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीवर खूप प्रेम करत असाल पण तो व्यक्ती तुम्हाला किंमत देत नसेल, तुम्हाला महत्त्व देत नसेल तर तुम्ही पण त्याला महत्त्व देऊ नका. जर तुम्ही सतत तुमच्या प्रेमासाठी समोरच्या व्यक्तीसमोर झुकत असाल तर तुम्हाला समोरचा व्यक्ती सतत झुकवतच राहील. म्हणून तुमचा स्वाभिमान बाळगा. त्या व्यक्तीच्या प्रेमासाठी सारखं सारखं त्याच्यासमोर हात पसरू नका. तो तुम्हाला जसं वागवत आहे तुम्ही पण त्याला तसंच वागवा. जर समोरच्या व्यक्तीला तुमची गरज नाही मग तुम्हाला त्या व्यक्तीची काय गरज आहे? जर तो तुमच्या बिना जगू शकतो मग का तुम्ही त्याच्या बिना नाही जगू शकणार? तुम्ही समोरच्या व्यक्तीला जितकं जास्त दाखवाल की तुम्हाला त्याची गरज आहे तितकं तो व्यक्ती तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करेल. जर समोरचा व्यक्ती तुमच्याशी बोलत नाही, तुमच्या मेसेजला उत्तर देत नाही, तुम्ही कॉल केल्यावर सुद्धा तुमचा कॉल उचलत नाही, त्याच्याकडे तुमच्यासाठी बिलकुल वेळ नाहीये, तर तुम्ही पण अशा व्यक्तीकडे दुर्लक्षच करा. जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला इग्नोर केलत आणि त्याचं तुमच्यावरचं प्रेम खरं असेल, त्याला तुमची खरंच गरज असेल तर तो नक्की तुमच्याकडे परत येईल. जर समोरच्या व्यक्तीला तुम्ही इग्नोर केल्यानंतर सुद्धा तो तुमच्याकडे परत येत नाही मग अशा व्यक्तीचं तुमच्यावर प्रेमच नाहीये आणि मग अशा व्यक्तीचा हात धरण्यात काहीही अर्थ नाही. मग अशा व्यक्तीला तुम्ही सोडूनच द्या. समोरच्या व्यक्तीला आपली किंमत पटवून देण्यासाठी त्याच्याशी जशास तसेच वागा. त्यानंतर पाचवा आहे, स्वतःच्या कामाशी काम ठेवा. काही लोकांना सवय असते उगाचच दुसऱ्यांच्या घरच्या उठ्या ठेव्या करण्याची, दुसऱ्यांच्या कामात पाय घालण्याची. काही लोक बसून उगाचच उठ्या ठेव्या करत असतात. याचं काय झालंय, त्याचं काय झालंय, याच्या घरी काय चाललंय, त्याच्या घरी काय चाललंय, तो काय करतोय, हा काय करतोय. ही एक खूप घाण सवय आहे आणि जर ही सवय तुम्हाला असेल तर लवकरात लवकर ही सवय सोडा. जी लोक अशी कामं करतात त्यांना समाजामध्ये काहीच किंमत नसते. कारण हे सगळं करतो कोण? जे लोक रिकामे टेकडे असतात ते करतात, कारण त्यांच्याकडे कोणतं काम नसतं म्हणून ते दुसऱ्यांच्या घरामध्ये डोकवत असतात. जे लोक आपल्या कामामध्ये व्यस्त असतात ते कधीही अशी कामं करत नाहीत, कारण त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी करायला वेळच नसतो. जे लोक अशा प्रकारे बसून लोकांच्या घरच्या चौकशा करतात त्यांना समाजामध्ये काहीच किंमत नसते. म्हणून तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा, लोकांच्या कामामध्ये पाय घालू नका. सहावा आहे, लोकांसमोर सतत रडत बसू नका. लक्षात ठेवा, दुःख आणि समस्या सर्वांच्याच आयुष्यात असतात. आलेल्या समस्यांना आणि आलेल्या दुःखांना कसं सामोरं जायचं हे आपल्यावर डिपेंड करतं. जर तुम्ही सतत तुमचे रडगाणे लोकांना सांगत बसाल तर लोक तुम्हाला रडके समजतील आणि तुमच्यापासून लांब जातील. कारण दुःखी माणसांसोबत बसून दुःखी व्हायला कोणाला आवडेल? म्हणून सतत तुमचे दुःख आणि समस्या लोकांना सांगू नका आणि समाजामध्ये तुमची किंमत कमी करून घेऊ नका. सातवं आणि शेवटचं आहे, तुमचं उत्पन्न कोणाला सांगू नका. तुम्ही तुमचं उत्पन्न कधीही कोणाला सांगू नका, कारण जर तुम्ही कमी कमवत असाल तर लोक तुम्हाला किंमत देणार नाहीत. लक्षात ठेवा, या जगामध्ये पैशाला किंमत आहे, माणसाला नाही. हे जग पैशासमोरच झुकते. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच हे जग किंमत देते. त्याचबरोबर सारखी सारखी पैशाची मदत तुमच्या कुटुंबाकडून आणि मित्रांकडून मागू नका.
जर तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ते तुमच्या बेसिसवर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही सारखे सारखे तुमच्या नातेवाईकांकडून आणि मित्रांकडून पैसे मागाल तर ती लोक तुम्हाला त्यांच्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्ही सारखी सारखी त्यांच्याकडे पैशाची मदत मागत असल्यामुळे ते कधीही तुम्हाला कोणतीही किंमत देणार नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वतःची किंमत वाढवण्यासाठी सात गोष्टी सांगितलेल्या आहेत. पहिला आहे, स्वतः स्वतःची किंमत करा, मोजकं बोला, घरातली भांडणं कधीही कोणाला सांगू नका, तुमच्या कामाशी काम ठेवा, सतत लोकांसमोर रडत बसू नका, जशास तसे वागा आणि कधीही स्वतःचं उत्पन्न कोणाला सांगू नका. मी आशा करते फ्रेंड्स, जी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.